गेल्या दोन दिवसापासून अजित पवारांवरती सातत्यानं तुम्ही टीका करताय. यामध्ये अजित पवारांकडून OBC महामंडळांचा जो काही निधी या संदर्भात तुम्ही अ, अ, वक्तव्य करताय, नेमकं काय प्रकरण आहे?
हे बघा, अजितदादा पवार हे अर्थ खात्याचे मंत्री आहेत आणि अजितदादा पवारांना कुठलाही पक्ष सत्तेत येऊ, विचाराचं, विचारधारेचं किंवा पक्षाचं काही देणं घेणं नाही, सोयरसुतक नाही. हे नेहमी सत्तेमध्ये जातात, सत्तेमध्ये बसतात आणि सत्तेमध्ये बसले की अर्थमंत्री पदावर बसतात आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कमरेला ठेवतात. बरं ठीक आहे, गेली वीस वर्ष झालं तुम्ही अर्थमंत्री आहात, पण आमच्या OBC च्या, व्हीजेएनटीच्या, एस बी सीच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं अनेक महामंडळं निर्माण केली. त्या महामंडळांना एक छदाम देऊ नये या अर्थमंत्र्यांना. कळत नाही सोशल जस्टिस? कळतो का अजितदादा पवारांना सोशल जस्टिस? आर्थिक आर्थिक नियोजन करता तुम्ही फक्त, नेहमी टेंडर काढता, नेहमी इरिगेशन, नेहमी रोड, रस्ता, पाणी, ह्याच्या बाहेर तुम्ही जाणार नाही. सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करणं हे आपल्या लोकशाहीचं प्रियांबलमधलं बेसिक तत्व आहे. आता या पोल्ट्रीवाल्याला काय कळणार सामाजिक न्यायासह समता? सोशल जस्टिस, सोशल इनजस्टिस काय कळणार अजित पवारांना? त्यामुळं हा माणूस सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये या माणसाला काहीही नॉलेज नाही, आमचा आरोप आहे. आणि फक्त OBC चा निधी डायव्हर्ट केला नाही त्यांनी, व्हीजेएनटीचा निधी डायव्हर्ट नाही केला, कायद्यानं बंधन असताना सुद्धा एस सी एस टीचा सातशे शेहेचाळीस कोटी रुपयाचा निधी डायल्यूट केला. आणि महाराष्ट्रामधनं ज्यावेळी टीकेची झोड उठली या सरकारवर, त्यावेळी माननीय Devendra Fadnavis साहेबांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. हे फॅक्ट आहे, हे वास्तव आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना राबवा, अजून काही राबवा, अजून काही राबवा, राबवा ना, आम्ही कुठं नाही म्हणलोय. अरे पण जे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत, ज्यांच्या स्कॉलरशिप थांबलेल्या आहेत, महाज्योतीला पैसे मिळत नाहीत, अजितदादा पवार तुम्ही सारथीची एक मोठी बिल्डिंग उभी केली पुण्यामध्ये, महाज्योतीला साधं कार्यालय नाही. काय मागितलं आम्ही? महाज्योतीला निधी मागितला. आम्ही काय मागितलं? पीएचडीला पैसे मागितले. आम्ही काय मागितलं? आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळीमेंढी महामंडळाला निधी द्या. आम्ही काय मागितलं? वसंतराव नाईक महामंडळाला निधी द्या. आम्ही काय मागितलं? नोकर भरती करा. आम्ही काय मागितलं? बेरड बेडर रामोशी समाज. आता बघा, व्हीजेएनटीचे आठ महामंडळं जाहीर केलेत. किती? आठ महामंडळं निर्माण केले. त्या आठ महामंडळाला पन्नास पन्नास कोटी रुपये अपेक्षित होते त्यांच्या त्यांच्या डिक्लेरेशन प्रमाणे. एक रुपया देत नाही ते, एक रुपया. अरे आर्थिक नियोजन तुम्ही करता, सत्तेतनं पैसा कमवता, पुन्हा निवडणुका जिंकता.
अरे ह्या आमच्या आम्हा मतदारांचं, आम आम्हा अठरा पगड जातींचं आम्ही काय मागतोय? त्यामुळे अजितदादा पवार हे अर्थ खात्याला मी परत एकदा सांगेन, का चिकटून बसलेत? अजितदादा पवारांनी अर्थमंत्री पदावर राहण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही. जर आमच्या सामाजिक न्यायाच्या योजनाचे पैसे जर डायव्हर्ट होत असतील तर अजितदादा पवारांनी पहिल्यांदा या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे.
तुम्ही अ, अजित पवारांवरती टीका केल्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तुम्ही एक आवाहन केलं होतं की मी आज Baramati मध्ये येणार आहे आणि दम असला तर त्यांनी मला रोखून दाखवावं.
हे बघा, मी नाही पहिल्यांदा आव्हान केलं. एक Suraj Chavan नावाचा एक प्रवक्ता आहे राष्ट्रवादी, काय युवकचा काहीतरी आहे, काय पद आहे ते बी माहिती नाही महाराष्ट्राला. माहिती आहे का तुम्हाला कोणाला? तो Suraj Chavan म्हणतो की महाराष्ट्रात त्याला फिरू देणार नाही. Baramati त आलोय मी, Baramati त. Suraj Chavan एक मेंढपाळाचा पोरगा आहे मी, आमच्या नादाला तू लागू नको. आणि तुमच्या वरिष्ठ सभागृहातल्या आमदारानं ज्यावेळी मला वाय झेड म्हणलं त्यावेळी या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि अजितदादा पवार, तुम्ही वरिष्ठ सभागृहात त्या मिटकरीला तुम्ही घेतलंय, शिव्या देतो तुमचा आमदार. आम्ही काय मागितलं? आम्ही निधी मागितला म्हणून तुम्ही शिव्या देणार आणि त्याला तुम्ही वरिष्ठ सभागृहाचा आमदार केलाय आणि तो म्हणतो मी स्वतः OBC आहे. काय तू जन्मानं OBC आहेस? कधी बोलला तू विधान परिषदेमध्ये? हे असली बिंडोक माणसं ज्यांना सामाजिक न्याय माहित नाही, दीनदलित माहित नाही, शोषित वंचित माहित नाही, भटक्या विमुक्त जाती जमाती माहित नाहीत, त्या लोकांकडून काय अपेक्षा करणार? आणि म्हणे आम्ही फुले शाहू आंबेडकर, आम्ही फुले शाहू आंबेडकर. काय रे, काय सांगितलं होतं फुले शाहू आंबेडकरांनी? कारखाने काढायला, सहकारी साखर कारखाने मोडीत काढून खाजगीकरण करून स्वतःकडे घ्यायला. अजितदादा कारखान्याचा टर्नओव्हर आहे तेवढा आमच्या OBC ला साठ टक्के OBC ला निधी मिळत नाही. ही आमची ओढ आहे. अजितदादा पवार वैयक्तिक भांडण नाही तुमच्याशी, तुमच्या या इथल्या व्यवस्थेशी, प्रवृत्तीशी आमचं भांडण आहे. का हो, कशासाठी लागतात तुम्हाला सगळी पदं घरात? आम्ही माणसांनी मतं द्यायला जन्म घेतलाय. हे अशा अनेक प्रश्न आहेत. अजितदादा पवारांचं माझं वैयक्तिक भांडण नाही, पण आमच्या शोषितांचा, वंचितांचा आवाज या अर्थमंत्र्याला ऐकायला जाणार आहे का? आणि मग या अर्थमंत्र्याचा जे मुख्यमंत्री महोदय म्हणून माननीय Devendra Fadnavis साहेब आहेत, त्यांना आमची विनंती आहे की आम्ही तुम्हाला खूप विश्वासानं आम्ही तुम्हाला मतदान दिलंय, तुम्ही या गोष्टीमध्ये लक्ष घातलं पाहिजे.
तुम्ही राज्यभर
मुख्यमंत्री यांच्याकडे तुम्ही अ, विनंती केली आहे, पण तेच म्हणतात की आरोप बिनबुडाचे आहेत, हा अर्थ खात्याचं कुठंतरी अज्ञान आहे.
हे बघा, मी Laxman Haque या महाराष्ट्राला जबाबदारीने बोलतोय. अजितदादा पवार गेल्या वीस वर्षात, वीस वर्ष झाली अर्थमंत्री आहेत. या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या वर जर OBC ला निधी जर दिला असेल तर मी उद्या जाहीररित्या सगळे आरोप मागं घ्यायला तयार आहे.
जर एक टक्का बजेट जर महाराष्ट्रातल्या साठ टक्के लोकांना दिलं जात असेल तर अमोल मिटकरी, कोणते चव्हाण, कोणते घासलेट चोर, काय तो मिटकरी, एक टक्का बजेट, लाज वाटते लाज. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता काय तुम्ही? एक टक्का बजेट देता. अरे तुमचा एखादा कारखाना बंद पडला तर शंभर सव्वाशे कोटी लगेच देणारी तुम्ही अवलादी. त्यांना भाजप येऊ द्या, शिवसेना येऊ द्या. अहो उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले, अजितदादा पवार अर्थमंत्री, त्याचा किंगमेकर शरदचंद्रजी पवार, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले, त्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री अजितदादा पवार, शरद पवारांचे अमित शहाजी नरेंद्र मोदीची संबंध, हे सत्तेच्या बाहेर कधी राहिले? अरे जे सत्ताधारी आहेत, जे धोरणं राबवतात, जे गोरगरिबांच्या टाळूवर मिऱ्या वाटतात त्यांनाच बोलणार ना. आम्ही कुणाला बोलायचं? पवारांना नाही बोलायचं? सुप्रिया सुळे, अजितदादा पवार, रोहित पवार, सुनेत्रा पवार, का Baramati मध्ये दुसरं कोण नाही? कसलं नेतृत्व आहे? त्यामुळं हा प्रश्न त्यांनाच विचारा.